नमस्कार मित्रांनो, आज दुपारपासून पाऊस खूप चांगल्या पद्धतीने कोसळतोय. साकोरा, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. आज आपण या ठिकाणी आहोत. हे गाई वासरं बांधलेले आहेत आपल्या या ठिकाणी. बैल तर बाहेरच आहेत. पाऊस खूप जोरात चालू आहे. तुम्ही समोर जर बघितलं तर बघा, शेत पूर्णपणे फुल भरून वाहू राहिले. आता आपण पाऊस उघडला आहे. पाऊस उघडल्यानंतर जर बघितलं तर हे आमचे दाजी आहेत, अशोक दाजींते, यांच्या शेतात आपण आलो आहे. आणि समोर हे शेवग्या सुबाबळीचा तो बाग होता. वरच्या बंदण्या फुटून गेल्यामुळे पाणी खूप जास्त प्रमाणात आले आणि हा अर्धा रस्ता पण वाहून गेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची तारांबळ उडते. पाणी खूप चांगल्या पद्धतीने झालं आज. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बघा मित्रांनो, शेत पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. या रस्त्यापासून बघा, या ठिकाणची ही जी विहीर दिसते तुम्हाला, ती तिच्या सुद्धा चारी बाजूला पाणी साचलेलं आहे. विहीर पण फुल पाण्याने भरलेली आहे आता. जय श्रीराम, जय श्री महाकाल.